मी गौरव अहिवळे, बारामती नगर परिषद पथविक्रेता समिती सदस्य आणि भारतीय युवा पॅंथर संघटने संस्थापक अध्यक्ष. बारामतीमध्ये जे पथविक्रेते आहेत यांच्यावरती जो अन्याय आहे हा थांबण्याचं काही नाव घेत नाही. बारामती नगर परिषदच्या जे शासकीय समिती आहे पथविक्रेता समिती, या समितीच्या सदस्यांना बारामतीचे मुख्याधिकारी कधीही विचारात घेत नाही आणि जर त्यांना कधी फोन केला तर ते सांगतात की तुम्ही प्रशासनाला वेठीस धरता, तुम्ही विनंती करतो मी तुम्हाला गाडा काढू द्या. ज्या ठिकाणी वाहतुकीस अडथळा होणार आहे त्या ठिकाणी आम्ही सुद्धा त्या लोकांना तुम्हाला कधी विरोध करणार नाही, परंतु जप्त करणे, त्याचा गाडा उचलून आणणे, त्या व्यक्तीला त्रास देणे हे पण तुमच्या नियमात बसत नाही. एखादा गाडा जप्त जर करायचा असेल तर त्याला कायदेशीर प्रक्रिया आहे, एखाद्या गाड्यावर कारवाई करायची असेल तर त्याला नोटीस देणं गरजेचं आहे, परंतु असं काय होत नाही. म्हणजे मनमानी कारभार ज्यावेळेस असतो त्यावेळेस सगळं चालतंय, परंतु आम्ही ज्यावेळेस बोलत तर ह्याच्यामध्ये एकच सांगायचंय की आम्ही बोलत असताना हे महाराष्ट्र शासनाचं राजपत्र आपण पाहू शकता, हे महाराष्ट्र शासन राजपत्र आहे. याच्यामध्ये हे सगळे आपण पाहू शकता. याच्यामध्ये दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही समिती नियुक्त झाली. पथविक्रेता उपजीविका संरक्षण व पथविक्रेता विनियमन अधिनियम दोन हजार चौदा नुसार ही समिती नियम गठीत झाली आहे. तर हे राजपत्र शासनाचं आहे. ह्याच्यामध्ये आम्ही या समितीवरती पथविक्रेत्यांचे प्रतिनिधी गौरव रणधीर अहिवळे, राहुल कांबळे व इतर सर्वजण आहेत. ह्याच्यामध्ये आम्ही वीस जणांची बॉडी आहे, हे आपण पाहू शकता. मग हे राजपत्रित म्हणजे राजपत्र असताना आम्ही शासकीय समितीवर असताना जर तुम्ही आमचा विचार घेत नसाल आणि आम्हाला जर विचारात घेऊन तुम्ही या गोष्टी करणार नसाल तर ही समिती कशासाठी? म्हणजे राजपत्र फक्त दाखवण्यापुरतं आहे का? आणि आम्हाला फक्त समितीवरती घेऊन ही पदं आम्हाला मिळवायची नाहीत की आम्ही समितीवर आहे, आम्ही शासकीय समितीवर आहे. समितीचं तर कुठेही काम यांनी होऊ दिलेलं नाही. समितीला कार्यालय द्यायचंय, कर्मचारी द्यायचे, पण यांचं काम काय आहे? गरिबांच्या विरोधी काम करणे. आता बारामती नगर परिषदची निवडणूक झाली पण नगराध्यक्षांचं या गोष्टींकडे फारसं लक्ष नाहीये. बारामतीमध्ये पथविक्रेता घटक आहे, कामगार घटक आहे, म्हणजे या सर्वांचा विचार कुठेच होताना दिसत नाही. म्हणजे गरीब गरीब होत चाललाय या बारामतीमध्ये. आमच्याकडं आमचा विकास कधी झाला? ज्यावेळेस आमच्या हाताला काम मिळेल, आमच्या हक्काचा पगार आणि या लोकांना हक्काची जागा पथविक्रेत्यांना मिळाली पाहिजे. कुठंतरी एका कोपऱ्यात नेऊन हॉकर झोन करणे म्हणजे त्याला हॉकर झोन म्हणत नाहीत. सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत. मुंबई युनियन हॉकर्सचे जी त्याच्यामध्ये जी ऑर्डर झाली आहे सुप्रीम कोर्टाची, त्यामध्ये त्या गाईडलाईन्सचं कुठेही बारामती नगर परिषद पालन करत नाही. आज हे माझ्यासोबत पथविक्रेते आहेत, या बाजूला एक दुसरे पथविक्रेते आहेत, यांचा फिरून व्यवसाय करायचा हातगाडा घेऊन फिरून विक्री करतात.
फिरणाऱ्याला तर कुठंच बंदी नाही. ह्यांनी कुठे अडथळा केला असता, रस्त्यात लावला असता, रस्त्याच्या मधोमध लावला असता, गाड्यांना अडचण झाली असती, तरी देखील ह्यांनी ज्यावेळेस रस्त्याच्या कडेला गाडा उभा केला असेल तर प्राथमिकता त्याला सांगणे किंवा त्याच्या त्याला नोटीस देणे हा भाग कुठेही झाला नाही. त्याचा गाडा उचलणे आणि गाडी टाकणे, जप्त करणे म्हणजे सर्व काही नियमबाह्य काम आहे. त्याच्यामध्ये आम्ही त्या कर्मचाऱ्यांना बोलल्यावरती त्यांनी सांगितलं की आम्ही यांचा मटेरियल, यांना जे काही माल आहे यांचा हा नाशवंत आहे, हा त्यांनी माघारी दिला. त्याबद्दल तर ते त्यांना तेवढी भावना आली ती तरी बरं, कारण ते मुख्याधिकाऱ्यांच्या आदेशापुढे त्यांना कोणतंही काम करता येताना दिसत नाही. हे पथविक्रेता जी समिती आहे हे आमचं म्हणणं आहे बरखास्त करा, नाही ते राजपत्र तुम्ही तुमच्या हाताने फाडून टाका. कारण तुम्ही जर शासनाला मानणार नसेल, राज्य शासनाला मानणार नसेल, तुम्ही कायद्याला मानणार नसेल तर नक्कीच तुम्ही कोणाच्या ऐकण्याने काम करताय या ठिकाणी बघण्याची गरज आम्हाला या ठिकाणी दिसत आहे. येत्या काळात अशाच पद्धतीचा पथविक्रेता अन्याय चालू झाला तर आम्ही या ठिकाणी बारामती नगरपालिकेसमोर एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे आणि गरिबांवरचा ह्यो अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही. या गरीब पथविक्रेत्यांना या ठिकाणी न्याय मिळालाच पाहिजे, त्यांचे गाडे त्यांना माघारी मिळाले पाहिजे. तुम्हाला कारवाई करायची मोठ्या अतिक्रमण अतिक्रमण त्याच्यावर करा, शारदा प्रांगणच्या आतमध्ये पलीकडे जी कामं झाली आहेत त्यांच्यावर करा. तुम्ही काम फक्त कारवाई गरिबांवर करू नका. मोठमोठ्या बांधकामांना नोटीस सोयीनुसार देताय, परंतु जे हक्काने जगतात, स्वतः स्वाभिमानी जीवन जगतात त्या पथविक्रेत्यावर तुम्हाला अन्याय करायचा अधिकार नाही. हे बारामतीमधील पथविक्रेते नगरपालिकेचे करदाते आहेत आणि अर्थव्यवस्थेचा भाग आहे. सुप्रीम कोर्ट म्हणतंय की पथविक्रेता अर्थव्यवस्थेचा भाग आहे. मग तुम्ही जर सुप्रीम कोर्ट मध्ये त्याचं पण ऐकत नसाल, सुप्रीम कोर्टाचं पण तुम्ही अवमान करणार असाल आणि राज्य शासनाचं पण अवमान करणार असाल तर नक्कीच आम्हाला या ठिकाणी बारामतीचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष सचिन सातव व जे नगरसेवक आहेत आता नवनिर्वाचित सर्वच प्रभागातील, यांना माझं सांगणं आहे की तुमच्याच वार्डामधली लोक आहेत आणि यांचा प्रश्न, पोटाचा प्रश्न अजून सुद्धा सुटलेला नाही, तरी हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही पण पुढे आलं पाहिजे. आणि हॉकर झोन म्हणजे कुठेतरी एका कोपऱ्यात त्याला जागा करून देणे म्हणजे हॉकर झोन नव्हे, रस्त्याच्या बाजूलाच व्यवसाय करणारा म्हणजेच पथविक्रेता. त्या हॉकर झोनच्या नावाखाली काय चाललंय की कुठे जागा द्यायची त्याला कोपऱ्यात आणि त्याला त्याच्या पोटावरती पाय द्यायचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे, तर हा आम्ही होऊ देणार नाही. येत्या काळात आम्ही आंदोलन करणार आहे. या गरीब लोकांचे गाडे तुम्ही गाडे उचलू नका, पथविक्रेत्यांना अन्याय करू नका. जोपर्यंत समितीला तुम्ही विचारात घेत नाही तर एक प्रकारे तुम्ही त्या समितीला फक्त कागदावरती ठेवले, त्या समितीचा सदस्य म्हणून जर तुम्ही येत्या काळात आम्हाला काम करू दिलं नाही तर त्याचा आम्ही राजीनामा तर देऊच, परंतु राजीनामा दिल्यानंतर लोकशाही पद्धतीने कसं काम करतात हे आम्ही तुम्हाला दाखवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.